ए थांब थांब थांब,
दीदी आहे, दीदी आहे, दीदी आहे, दीदी आहे, दीदी आहे.
ये कोण आहे? अरे थांब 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 थांब. तर हे मित्रांनो, गुड आफ्टरनून. हे vlog चालू होत आहे माझं सध्या. तर संध्याकाळच्या टायमाला घ्या समजून घ्या, की आज दिवसभर म्हणलं होतं मी आराम घ्यावं, पण आता ये ये मोये मोये जास्त व्हायला लागलं म्हणून तुम्हाला मोये मोये दाखवा म्हणलं. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ही रांगोळी दाखवू तुम्हाला.
रांगोळी नाही, drawing.
सॉरी सॉरी drawing क्या तुम्ही समजून घ्या, समजून
मोय मोय
थांब थांब, मला आता तुम्हाला दाखवतो. तर आता हिला स्वयंपाक येते, पण आता तुम्ही बघा ही सर्वात जास्त खाली ना पीठच सांडत्या. स्वयंपाक यायला सर्वात येते आपल्याला, पण पीठ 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 बघा.
जे जे
आता माझ्या आईचा स्वयंपाक करताना तुम्ही पाहिला असन, कपडा वापरते वरून, कपडा तर वापरला नाही मी अजून कधीच, पण एवढा आहे ती चपाती खाली चिटकत नाही कपड्यानं.
मी आहो कसर या मावळ्यातून तू गेला
या अभ्यास करायला आल्या, हे पाहायला आलाय तो तो सगळ्यात आगाव आहे. हे वाचून बघायला येडी आहे हे, तर नुसता चष्मा लावून घेतलाय.
माझा राजा र, माझा शिवबार, श्वास हे गहाण बदलले किती जन्मी.
अ. अरे रे रे रे, अवघड आहे रे.
पायाची वाहन हो रे एकदा तरी डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो, मांडी तुझी दे.
किती हसतेस गे. तर इथं आता मी सध्या छत्रपती शिवाजी महाराजांची कविता वाचायला.
खाली काय झालं इथं?
सिरियस ते तेच गाणं गाणं सॉरी सॉरी तेच काय आहे ते काय काय असं ना मला एवढं माहित नाही.
कविता नाही रे, गाणं गाणं आहे.
आता ती लिहिलीस तू,
हा, वाचायला मीच कवी आहे.
तूच कवी आहेस ना?
हा.
हा. तर आता मी वाचून बघतो, सिरियसली घेऊ नका, मला बराबर गाणी म्हणता येत नाही तर काय. तर आता कविता वाचणार आहे, सिरियसली घेऊ नका. वाकडी तिकडे वाचली तर शिवाजी महाराजांची आहे, मी काही गायक नाही. इकडे आमच्या बाजूला स्वयंपाक चालू आहे, कारण की इकडे आमच्या बाजूला रूम नाही. काय सांगायचं आणि काय नाही, इथं लाईट बिल वाचवण्यासाठी एक एक बल्ब लावालेत राव, लय अवघड आहे. आता कसं तरी वाचून बघतो, सूर लावायची कोशिश करतो.
हम्म रेच बोलतो तू.
मी र ला रे म्हणू लागलो, रे रेच म्हणू लागलो. आता इथे वरी टिंब दिला, काय सांगायचं तर बघा. शोधू कुठं रे, नाही सॉरी र आहे. शोधू कुठं र जाऊ कसर, मीच स्वतःला पाहू कसर, ह्या मावळ्या मावळ्यातून मावळून मावळ्यातून मावळून सांगितलं.
मावळ्यातून मावळून तू कधीच गेला रे.
हा तू पाठ करून ठेवली दिसायला.
शोधू कुटर धावू कसर, थांब ग.
शांत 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 शांत
मीच स्वतःला पाहू कसर, या मावळ्यातून मावळून तू कधीच गेला रे.
पण मग आता तूच म्हण.
गेला र असं म्हणते मूर्ख.
पोस्टर आले इथं मर तिकडे. तर हा नाही नाही म्हणून त्याला तो व्हिडिओ तो मग डिलीट होत नसतो आयुष्यभर, माझा फोन आहे.
नाही रे, पहिल्यापासून म्हणते तसंच नाही रे. ए
<laughs> आता आपलं कुठं आलं तर हा, माझ्या राजा रे माझ्या शिवबा रे, श्वास हे गाणं बदललेले किती काय रे
बदलले किती मी जन्म.
जन्म, हा सॉरी, बदललेले किती हे जन्म माझी एवढी मराठी चांगली नाही.
जन्म मी.
अरे थांब रे, मी काय बोलालो तर हे एवढी काय आपली मराठी चांगली नाही, घ्या समजून.
गाईज, हा ना थोडा टावल आहे, याच्या नदीत लागत जाऊ नका.
आमच्या आपण आता बर बर गप. पायाची वाहन घेऊ नाही, वाहन
<laughs> वा.
काय वाहन,
हा
अरे हिचं पाठ झाले ना.
हा
हा थांब, आपण मी शिकालोय. हा, पायाची वाहन घेऊन दे रे एकदा तरी, डोळे मिटून घेतो मी तुझ्याशी येतो,
तुझ्या पाशी येतो.
तुझ्यापाशी येतो, मांडी मांडी तुझ्या ते मोय मोय गप मोय मोय
अय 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 बोलाय अय तर माझी बाबा.
माझी नाही थांब, मांडी तुझी रे एकदा माझ्या उशाशी दे, मा उशाशी बघा नको जाऊ दे, नको मला ही नाही ही मोय मोय करायला.
तिथं काय आहे ग? आयो आयो
आपण एक एक हिच्या drawing बघू.
ही.
ही बोचरी सगळे हे इकडे. आता तुम्हाला दात दाखवायचे नाहीत आपल्या इथं, शेंबूड नाही दाखवायच्या, तुम्ही घेऊन जाता शेंबूड यांचे.
हे डोरेमॉन आहे.
हे डोरीमॉन दिसतंय तुम्हाला, सांगू शकतो कोणते चांगलं वाटतंय. ही माशा काढल्यात, पण ही हीच काढलेस का?
हा.
तूच काढलेस का?
काढले मी.
ही माय drawing.
न तुझी आहे होय
हा,
हा, तुझं काय बी असतंय.
शिव.
अगं माझी चपाती पण फुगली.
हा तर तुम्ही पाहिलं, तुम्ही पाहिलं होतं इथं योगा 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 किती किती पीठ लावून घेतलंय घ्या समजून. <laughs> हा तर आपण कुठं होतो, ही रांगोळी झाली.
ही काही नाही, काही नाही.
हे काय काढलंय भूताड? हो काय बीटीएस असलं, बीटीएस असतंय का? तुम्ही पाहिलंय कधी असलं बीटीएस?
हा हा बीटीएस आहे.
हे बीटीएस आहे का?
हा बघ हे.
होयो, हे भारी काढलंय बघा. पण हे हे काय आहे मला अजून समजलं नाही.
ते दगड आहेत मोठे मोठे.
हे असले दगड असतात का? ह्याच्यात काही क्रॅक ब्रेक आहेत का नाही हे मला कळत आहे तसं तर. हे सूर्यचंद्र आहेत, हे तारे, आकाश में तारे मिल गए. <laughs> हे काय जो की काय का खिडकी खोलल्या, मला तेच कळलं नाही.
हे दाखव. हे झोके काय आहे पुरी?
खिडकी खोलल्या, खिडकी खोलल्या.
मला वाटायला खिडकी खोलल्या ही. <coughs> थांब थांब, अयो भूतनी
हे वैश हे वैष्णवीने काढले, हे मी काढले.
ही
हे बघ, हे वाटच काढले तिने, बाकी काहीच नाही काढलं.
ही पापा की परी की परी, ही पापा की एक डोळा दिसत नाही.
गाय
हा
बर, होट कोणते चांगले आले ते सांगायचे, हे वाले का हे वाले, कमेंट मध्ये सांगाय.
कमेंट मध्ये कमेंट मध्ये जरूर सांगा हे आले छान छान काही
ए नंबर म्हणून हा टाका आणि दोन बी नंबर मधून हा टाका.
बी नंबर म्हणून हे टाका.
अहो का इकडे कोण हा पापा की परीला इकडे डोळा नाही, इकडं नाक नाही बराबर, हिचंही नाक नाही. जाऊ द्या, मरू द्या आता. थांबा थांबा.
हा, हे मी काढले.
हे हे
कायला बोलायलीस? मला
हे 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 तर कोणी काढतंय? कर्कटकनं काढलंय हे, आपण स्केप मारू.
हे पण मीच काढले.
हे कोण आहे? हे कोण आहे?
हे हे अरे हे वर निघाले, हे कोण काढले?
मीच काढलं.
तूच काढलीस? थांब थांब थांब, तुझ्या चेहऱ्याला मिसळते का? थांब थांब. नाही नाही, तू नाही वाटत यार, ही बी नाही वाटत. हे कुणाला बघून काढले तू सर?
मी
हम्म हे हे परफेक्ट घर निघाले, पण इथं वैष्णवीनं स्वतःच नाव टाकलं, हिनं काढलंय तर
हे अं, हे
नाही टाकले.
मी टाकले.
वैष्णवी आर. हे बघ
वैष्णवी.
चित्र मी काढलंय पण नाव वैष्णवीच काढले.
बघ घोट कसले भारी आले.
अरे अरे
हे काय नाही नाही.
अयो, हे काय? दीदी आहे, दीदी आहे, दीदी आहे, दीदी आहे, दीदी आहे, दीदी आहे, दीदी आहे.
अरे थांब थांब थांब. हे हे कोण आहे? अरे थांब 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 थांब. काय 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 आहे?
होते दादा,
कुणाचा फोटो आहे?
असं साधं drawing
दादा आणि दीदी
हो काय हो काय
काढलं, साधं drawing काढलं.
नाही, काका आणि दीदीच आहे.
हे हे दीदीच निघाल्या काढलेल्या वाटतं, आणि हे भाऊजीला काढले. मला तर वाटत नाही कुठूनच भाऊजी आहेत म्हणून. अशाच प्रकारे साध.
नाही, साधं काढले उगाच.
मग ही कस काय म्हणली?
नाही, मी
मग कोण?
नाही, उगा असं माझा
ना लाईक मी असंच म्हणलं होतं मजाक मध्ये.
बर बर ठीक आहे, चल जाऊ दे. हे जास्त सॅड मध्ये यश नाही दिसत आहे.
मरून जायचं ना.
नाही असं काही करू नका, मरून जायचं हे जसं मला
अरे वैताग आलो मग मरूनच जायचं नुसतं
अरे
हा तसलं थांब थांब तसलं तसलं काही करू नका, तुम्हाला ही विनंती आहे आमची.
वैताग. नाही, वैताग आल्यावर वरती जायचं, स्लॅब आणि स्लॅब उडी मारायची.
आणि हे काय मोर दिसतोय आपल्याला बराबर दिसत नाही.
नाही,
हे महादेव काढलाय म्हणा, हे महादेव बराबर दिसत नाही. आपण पुढे जाऊ. आ, हे बघा, हे कसं दिसतोय.
भारी.
डेंजरस
हे एक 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 नंबर काढलेला आहे. हे वैष्णवीचं आर्ट आहे. थांबा, आपण वैष्णवीच्या चेहरा दाखवू.
नाही. ram आहे, सीताराम नाही, ram आहे.
सीता नाही, ram.
इथं इथं फक्त इथं फक्त ram आहे.
ram, जय श्रीराम.
जय श्रीराम.
हा, कमेंट मध्ये सांगा कसा आहे.
बर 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 थांब थांब थांब, हिला काय म्हणायचं बघू. थांब, हा बोल बोल.
भारत का बच्चा
अगे थांब.
भारत बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
तर कमेंट मध्ये जरूर सांगा कसा आहे ram.
हम्म ram ram. हा ते मला स्टार्टिंगला तेवढं ओळखून नव्हतं आलं, पण इथं बांध थोडा पाहून ओळखून आलं. तुम्ही इकडे चपात्या तोशी बघू शकता हो का, इथं चपात्या एवढं काही पीठ भरून गेले की ते असं होतं का कधी? <laughs>
अरे फोटो टाका.
जसं की तुम्ही बघितलं, ह्या व्हिडिओ शूट करायचं ना तर मी क्वालिटी विसरलो की एक हजार ऐंशी पी करायचं तर सातशे वीस पी मध्येच झाले. तसं ते एक हजार ऐंशी पी मध्येच असते माझा हरभरीच. आता विसरलो, काय करा तुम्हाला थोडीशी क्वालिटी तुम्ही तसं तीनशे साठ पी मध्येच बघता ना, आपल्या ऑडियन्स लय शनी आहे. नेट आजकाल नेट कोणी जास्ती बघत नाही, आपल्याला माहित आहे सर्वांना. तर हे आता एवढासा मिनी vlog, संध्याकाळचा vlog तुमच्यासाठी खास कर. तर एक पस्तोर चौकी झोपायला लागली आता, काही खरं नाही.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा.
कॉमेंट मध्ये सांगा आम्ही कसं केलंय ते.
ही- हिची हिची drawing नक्कीच सांगा कशी होती.
हा, लवकर जाणार.
तर ही जसं म्हणली, हिच्यासाठी एक सबस्क्राईब होऊ द्यावा आणि व्हिडिओला लाईक केलंच पाहिजे. तुम्ही राव एवढी मेहनत आहे.
आणि झोपले.
माझ्या चपात्यासाठी.
हा, तर हिची चपाती बी दाखवू आपण. तर तवरची लाईक करून घ्या आपण. थांबा थांबा, हिची चपाती दाखवू.
शेवट.
पण हिच्या प्रोफेशनल टाईप बघा, चपाती पाहिली असेल तुम्ही, सगळ्या फुगत्यात आपल्या. सर सर सर्वजण म्हणतात फुगलेली चपाती पाहिजे, पण फुगून फुगून स्वतःच वाळून गेल्या.
अगं फुगली नाही, फुगली गेली.
चपाती फुगून फायदा नाही. हाय का हिच्यात काही तब्येत फिब्येत?
माझ्यासारखी.
यो काही हिची बहीण, हिची बहीण बी येडीच आहे. हाय का काही? तर त्याच्यात मी बी येतोय, मी बी वाळलेलाच आहे. चपाती फुगून फायदा नाही, आपण फुगाय पाहिजे असं सर्वजण म्हणतात. ही बी ही, ही आहे बघा बघा, ही मोठी तोतडी तोतडी, मी बी तोतडा, तू बी तोतडी. आ, मारीची रे.
ए
तर हे आजच्या vlog, मिनी vlog इथपस्तरच इथपस्तरच इथपस्तरच.
शांत बस.
हा, आपण अं, नाही,
प्राचीची चपाती दाखवा एकदा.
बाय बाय.
प्राची नको नको, प्राचीच बाय बाय. भेटू उद्याच्या एका नवीन vlog मध्ये. जय हिंद, वंदे मातरम.
लाईक शेअर.